mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. Mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार. आपण वाचतोय प्राध्यापिका Kavita Murumkar यांनी लिहिलेली चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao. चला तर सुरू करूया. इतक्या रात्री आलात केशवराव, काय झालं? उपरण्याने घाम पुसत केशवराव म्हणाले, मी, तुम्ही नि सावित्री वहिनीशिवाय कुणाला ठाऊक व्हायला नको. पुण्यातल्या गल्लीबोळ्यातल्या अंधारात लपत छपत जीव मुठीत घेऊन तुमच्याकडे आलोय. अहो, दक्षिणा निधीतून मराठी ग्रंथकारांना उत्तेजन मिळायला पाहिजे म्हणून आम्ही इंग्रज सरकारला अर्ज पाठवला. काही सुधारणावादी पंतोजींनी सह्या केल्या. जे स्वार्थ साधून सुधारणा करू इच्छित होते त्यांनी त्या अर्जास विरोध केला. अर्ज तर पुढे गेला, पण बिंग फुटले, वादविवाद झाले. हे प्रकरण इतक्या भयंकरपणे पेटेल हे आमच्या ध्यानीमनी नव्हतं. आम्हाला पुण्यातील ब्राह्मणांनी लेखी सूचना दिल्यात की माफी मागून अर्ज मागे घ्या, नाहीतर ग्रामण्य पडेल. मला साथ देणारे उलटले तर माझी काय धडगत नाही. हे हे प्रकरण माझ्या एकट्यावर शेकणार. ज्योतिराव, यावर एक उपाय आहे. हा अर्ज तुम्ही लिहिलाय असं सर्वांना सांगायचं नाही. तुमचं नाव घेतल्यावर ते जरा दबकूनच राहतील. यानं माझ्यावरचं संकट दूर होईल. मंजूर आहे. माझं नाव सांगायला माझी काही हरकत नाही. सौ सरस्वती गोवंडे, सौ भवाळकर, सौ चिपळूणकर, सौ लोखंडे इत्यादी सुधारणावाद्यांच्या सौभाग्यवतींच्या सहकार्याने मी संक्रांतीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचं ठरवलं. महारमांग, माळी, कुणबी, ब्राह्मण या साऱ्या जातीच्या स्त्रिया हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकत्र आल्या. एकाच जाजमावर बसल्या. प्रथम बुजल्यासारखं वागणाऱ्या बायका नंतर एकमेकींशी बोलू लागल्या. माझ्या शाळेतल्या मुलींनी भाषणे केली. कुणी कवन ओव्या म्हटल्या तर कुणी पाठ वाचले. सर्व जातीच्या स्त्रियांना एकत्र आणण्याच्या माझ्या धडपडीला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं. मला समाधान वाटलं. सदाशिव गोवंडे, चिपळूणकर, भवाळकर या सुधारणावाद्यांनी ब्राह्मण स्त्रियांसाठी वेगळी शाळा काढण्याचा प्रस्ताव ज्योतिरावांजवळ ठेवला. यासाठी माझं आणि ज्योतिरावांचं सहकार्य मागितलं. ब्राह्मण लोक स्त्रियांना विद्या द्यायला तयार होत आहेत हे पाहून आम्हा दोघांना आनंद वाटला. हळूहळू ब्राह्मणांनाही स्त्री शिक्षणाचं महत्त्व पटू लागलं होतं. दक्षिणानिधीच्या प्रकरणात ज्योतिरावांनी ब्राह्मण सुधारणावाद्यांना सहकार्य केल्यापासून ते ज्योतिरावांना अधिक मानू लागले. ब्राह्मण स्त्रियांच्या शाळेसाठी आम्ही मदत करायचं ठरवलं. अण्णासाहेब चिपळूणकरांच्या वाड्यात ब्राह्मण मुलींसाठी शाळा काढली.
पटसंख्या तशी कमीच होती. शाळेत मुलींना पाठवा म्हणून ब्राह्मण आळीतून विनवण्या करत आम्ही फिरायचो तेव्हा ते लोक धडाधड दारं बंद करून घ्यायचे. एकदा रात्री सदाशिवराव गोवंडे आणि ज्योतिराव गप्पा मारत अंगणात बसले होते. हताश झालेले सदाशिव गोवंडे म्हणाले, ज्योती आणि सावित्री वहिनी, तुम्हाला सांगतो, एक वेळ ते अडाणी शूद्राती शूद्र बांधव बरे, पण स्वतःला अतिशहाणे समजणारे ब्राह्मण नकोत. शूद्राती शूद्र बांधवांनी शाळेत मुली पाठवून जे सहकार्य केलं ते ब्राह्मण लोक करायला तयार नाहीत. मी म्हणाले, गोगलगाईच्या का वेगानं होईना, समाज सुधारणा होणं महत्त्वाचं आहे. शाळेत आज आठ मुली आहेत, उद्या सोळा होतील, नंतर बत्तीस. हळूहळू यश येईल हे नक्की. माझं बोलणं ऐकून ज्योतिरावांकडे पाहत पाहत सदाशिव गोवंडे म्हणाले, वा, हे सावित्री वहिनींच्या आशावादी वृत्तीला तोड नाही हं. माझ्याविषयी ते आणखी काही बोलायच्या आत मी लाजून घरात गेले. दिवस सरत होते. तहान भूक विसरून मी ज्योतिराव शाळेसाठी झटत होतो. मनाला आनंद देणाऱ्या कष्टाचं चीज करणाऱ्या काही घटना घडत होत्या. मुंबईचे न्यायमूर्ती सर थॉमस अर्स्किन पेरी यांनी आमच्या शाळेच्या कामाबद्दल कौतुक करून देणगी पाठवली होती. इथून पुढे ते देणगी पाठवत राहणार असं आश्वासनही त्यांनी दिलं होतं. ब्राह्मण मुलींच्या शाळेत शिकवण्याची जबाबदारी माझ्याकडे दिली होती. मी माझं प्रत्येक कार्य, जबाबदारी नेटानं पार पाडित होते. न्यायमूर्ती सर थॉमस अर्स्किन पेरी व ज्युडिशियल सेक्रेटरी लुम्सेडन यांनी पुण्याला येऊन आमच्या शाळांना भेटी देऊन आमचं कौतुक केलं होतं. शाळा पाहायला येणाऱ्या या अधिकाऱ्यांच्या दृष्टीला मुलींना पडू द्यायचं नाही तरच मुली शाळेत पाठवू असा पालकांनी आग्रह केल्यामुळे आणि त्यांची अट तंतोतंत पाळली नाही तर शाळेच्या पटसंख्येला धोका येणार असल्यामुळं पेरीसाहेब व लुम्सेडन यांची शाळा भेट जोखमीची तर होतीच, पण एक तारेवरची कसरत होती. तीही ज्योतिरावांनी यशस्वीपणे पार पाडली. पुण्याचे न्यायाधीश जॉन वॉर्डन यांनीही आमचं कौतुक करून आम्हाला प्रोत्साहन दिलं होतं. देशी शाळांचे पर्यवेक्षक दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी स्वतः पत्र लिहून आमच्या शाळांची परीक्षा घेण्याची इच्छा व्यक्त केल्यापासून ज्योतिराव आनंदात होते. तर्खडकरांच्या परमहंस सभेविषयी मी ज्योतिरावांच्या तोंडून बरंच काही ऐकलं होतं. पुणा महाविद्यालयाचे प्राचार्य मेजर कॅन्डी यांच्या उपस्थितीत दादोबा तर्खडकरांनी आमच्या शाळांच्या परीक्षा घेतल्या. शाळेच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीबाबत तर्खडकरांनी आनंद व्यक्त केला. ज्योतिरावांचे व माझे कौतुक केले. शाळेतील मुलींची प्रगती समाधानकारक होती. मुलींमध्ये विचारशक्ती जागृत होत होती. मुक्ता नावाच्या विद्यार्थिनीने लिहिलेला निबंध याचं उदाहरण होतं. मुक्ताचा निबंध ज्योतिरावांना इतका आवडला की त्यांनी तो गोवंडे, भवाळकर, चिपळूणकर, लोखंडे यांना वाचून दाखवला. रात्री सारं आवरून मी निवांतपणे ज्ञानोदय वाचत बसले होते. इतक्यात ज्योतिराव उत्साहानं म्हणाले, सावित्री, तो मुक्ताचा निबंध मी माझ्याकडे ठेवलाय, तो जरा मोठ्यानं वाचून दाखव. मुक्तानं लिहिलेला निबंध मी वाचू लागले. ज्योतिरावांनी समईत तेल घातलं. मी मुक्ताचा निबंध वाचत होते. माझ्या डोळ्यातून आसवं ओघळत होती. या अश्रूंना अनेक अर्थ होते. आमच्या शाळेत तीन वर्ष अभ्यास केलेल्या चिमुरड्या मुक्ताचं संवेदनशील मन त्या निबंधात डोकावत होतं. मुक्ताचे विचार म्हणजे इतके दिवस ब्राह्मणांच्या गुलामगिरीत निपचित पडलेल्या अतिशूद्र बांधवाचा विद्रोही आवाजच होता. मुक्तानं लिहिलं होतं, ब्राह्मण लोक असे म्हणतात की वेद तर आमचीच मत्ता आहे, आम्हीच त्याचे अवलोकन करावे. तर यावरून उघड असं दिसतं की आम्हास धर्मपुस्तक नाही. जर वेद ब्राह्मणांसाठी आहेत तर वेदाप्रमाणे वर्तन करणे हा ब्राह्मणांचा धर्म होय. जर आम्हास धर्मासंबंधी पुस्तक पाहण्याची मोकळीक नाही तर आम्ही धर्मरहित आहोत असे साफ दिसते की नाही बरे? तर हे भगवान, तुझकडून आलेला कोणता धर्म तो आम्हास कळीव, म्हणजे आम्ही सर्व त्यांच्यासारख्या रीतीने अनुभव घेऊ. इमारतीच्या पायात आम्हास तेल शेंदूर पाजून पुरण्याचा व आमचा निर्वंश करण्याचा क्रम चालविला होता. त्या समयी महार अथवा मांग यातून कोणी तालीमखान्यापुढून गेला असता गुलटेकडीच्या मैदानात त्याच्या शिराचा चेंडू व तलवारीचा दांडू करून खेळत होते. अशी जर मोठ्या सोवळ्या राजाच्या दारावरून जाण्याची बंदी तर विद्या शिकण्याची मोकळीक कोठून मिळणार? मुक्ताचे निबंधातील विचार चिंतनशील होते. पेशव्यांच्या ब्राह्मणी राज्यात ते अस्पृश्य समजले गेलेले बांधव हीन पशुसमान दिल्या जाणाऱ्या वागणुकीमुळे व्यथित झाले होते. त्यामुळेच पेशव्यांचं ब्राह्मणी राज्य लयाला जाऊन ब्रिटिश राज्य आल्यावर साऱ्यांनी मनोमन आनंद व्यक्त केला होता. कारण ब्रिटिश राज्यात समता होती, प्रत्येक माणसाला समान मूल्य होतं, अस्पृश्यांनाही जगण्याचा अधिकार होता, समान अधिकार. शाळेत इतिहासाचा अभ्यास केलेल्या चिमुरड्या मुक्तानं लिहिलं होतं, हा जुलूम विस्ताराने लिहू लागले तर मला रडू येते. या कारणास्तव भगवंताने आम्हावर कृपा करून दयाळू इंग्रज सरकार येथे पाठवले आणि या राज्यातून आमची दुःखे निवारण झाली. किल्ल्याच्या पायात आम्हास घालण्याची बंदी झाली. आमचा वंशही वाढत चालला. महार मांग यातून कोणी बारीक पांघरून पांघरले असता ते म्हणत की त्यांनी चोरी करून आणले. हे पांघरूण तर ब्राह्मणांनीच पांघरावे, जर महार मांग पांघरतील तर धर्मभ्रष्ट होईल असे म्हणून ते त्यास बांधून मारीत. पण आता इंग्रजाच्या राज्यात जास्त पैसा मिळेल त्यांनी घ्यावे. उच्च वर्गातील लोकांचा अपराध केला असता मांगाचे किंवा महाराचे डोके मारीत होते, ती चाल बंद झाली. जुलमी बिगर बंद झाली. अंगाचा स्पर्श होऊ देण्याची मोकळीक कोठे कोठे झाली. गुलटेकडीच्या बाजारात फिरण्याची मोकळीक झाली.
ज्योतिरावांनी मुक्ताचा निबंध ज्ञानोदयकडे छापून यावा म्हणून पाठवला. ज्ञानोदयने तो छापला देखील. पंधरा फेब्रुवारी अठराशे पंचावन्नच्या ज्ञानोदयच्या अंकाने मुक्ताच्या निबंधाविषयी प्रतिक्रिया व्यक्त करताना लिहिलं होतं, राजश्री ज्योतिबा यांनी मनःपूर्वक केलेल्या श्रमाचे फळ आमच्या दृष्टीस पडले. शाळेत शिकवणारे प्रशिक्षित शिक्षक तयार करण्यासाठी ज्योतिरावांनी अध्यापक वर्गाची स्थापना केली. ज्योतिराव आणि मी शिक्षकांना प्रशिक्षण देऊ लागलो. फातिमानेही या प्रशिक्षणात भाग घेतला. कुशाग्र व हुशार असलेली फातिमा आता प्रशिक्षित शिक्षिका झाली होती. मी, आऊ, फातिमा शाळा सांभाळण्यासाठी झटत होतो.